नमस्कार ताई, कुठले आपण?
वाड्यामध्ये जामघर.
वाड्या?
वाडा तालुक्यामध्ये जामघर गाव.
वाडा तालुक्यामध्ये जामघर गाव,
जिल्हा पालघर.
जिल्हा पालघर. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
6 शेळ्या.
6 शेळ्या. काय भावानी? जो भाव आहे तोच सांगा ताई.
एक शेळी 18,000.
एक शेळी 18,000नी. शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
चांगल्या वाटल्या.
सहा बच्चे, तीन बकरी खाले.
3 शेळ्या जनलेल्या, 3 शेळ्या गाभणी, 3 शेळीला 2-2 बच्चे.
दोन दोन बच्चे. त्यांना एवढं नाही हे नव्हतं, ते म्हणे विजू तुमच्या हाताने काढून द्या आम्हाला, उद्या वाटलं काही तर आम्ही तुम्हाला फोन करून सांगू बाई याच्यात असं झालं तसं झालं.
बरोबर.
आपल्या भरोश्यावर दिलं त्यांना.
सौदा कसा झाला मॅडम तुमचा?
चांगलं.
सौदा चांगला झाला.
शब्द.
2 शब्द.
पहिला टप्पा कसा मागितला तुम्ही? पहिली वेळेस कशा मागितल्या होत्या?
जे ते सांग.
जे तेच सांगा डायरेक्ट.
पहिले मागणी केली ते सांगा.
हा.
दुसऱ्या टप्प्यावर 17 सांगितले.
पहिल्या टप्प्याने कशा मागितल्या?
15ने मागितले.
पहिला टप्पा 15 ने, दुसरा टप्पा
मग 17ने मागितल्या, 18वर फायनल झालं.
बरोबर. व्यवहारामध्ये काही झिकझिक काहीच नाही. हे तिकडून स्पेशल गाडी करून आले होते, त्यांनी 6 शेळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही गाडी पासिंग पाहू शकता, MH 04.
Driver साहेब येते आमचे बाशी गाडी मालक. बोला. नाही इकडे नाही शेती. ये मग. ये भाऊ. गाडी घेऊन येतो रक्षा, तर गाडी घेऊन ये.
तुम्ही नमस्कार दादा.
नमस्कार.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
10.
10 शेळ्या. काय भावानी?
18.5.
18.5नी. शेळ्या कशा वाटल्या?
बरं
चांगल्या वाटल्या.
दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या पाठी घेतल्या त्यांनी सगळं.
पूर्ण पहिल्या दुसऱ्या धाप्याच्या पाठी घेतल्या. तुम्ही पाठी बघू शकता. त्यांनी 10
70 75 म्हणून त्यांना काढून दिले त्याला.
75
70 शेळ्या आहे आपल्या, 70 मधून त्यांनी 10 घेतल्या.
70 शेळ्यांमधून 10 शेळ्या काढल्या त्यांनी. त्यांना 9 गाभणी दिल्या आणि एक दुधाची दिली. ही शेळी दुधाची, ओली जनेल शेळी. तिला बच्चू वगैरे काही नाही, फक्त स्पेशल दूध प्यायसाठी ते घेऊन चालले. त्यांनी तिकडून ही गाडी आणली MH 14. हे बघा गाडी पासिंग. सौदा कसा झाला बा काका तुमचा? चांगला झाला ना?
गाव कोणतं आपलं? मंचर.
मंचरवरून आले, पुण्यापाशी मंचर गाव.
पुण्यापाशी.
बरोबर. बापू तामा इकडे बघा.
वा, आवडलीच पाच तुम्हाला?
हो, छान आहे.
काही फसवणूक काही काही हो.
नाही नाही, फसवणूक नाही.
कुठले तुम्ही?
श्रीगोंदा तालुका,
श्रीगोंदा.
श्रीगोंदा तालुका, गाव येळपणी.
शेळी कशी वाटली तुम्हाला?
छान.
स्वभाव कसा वाटला तुम्हाला त्यांचा?
हो बा, तुमचा एकूण
लोकांसारखं बच बच नाही करत, जे ते सांगायचं, गोड बोलून काम करायचं आणि मग ते जे भाव तेच सांगा.
काय भावाने घेतली?
19,000.
19,000ने. श्रीगोंद्यावरून आले ते, ही गाडी घेऊन आले स्पेशल एक शेळी घ्यायसाठी.
त्यांना एक कस्टमरने पोचावलं म्हणून ते आपल्याकडे आले. हो, खरं का खोटं जाऊ द्या, जे ते सांगा. तुम्हाला किती त्यांनी सांगणार नाही, ती कशी निघाली?
10. काठी
साठी निघाली. किती पैसे घेतले?
18,000.
18,000.
कुठले व्यापारी ते?
आपण डायरेक्ट युट्यूबला तुम्ही डायरेक्ट हे करायचं.
इथलेच आहे ना? हा.
विजू भाऊनी फसवली बा आम्हाला, एक गाभण म्हणून दिली त्यांनी, डायरेक्ट हे करायचं.
तुमच्या यांना पैसे वापस आणि बकरी तुम्हाला स्पेशल.
बर, कॅश पैसे दिले तुम्हाला?
हा, लगेच फोन बिल मारून देईल मी.
हा.
टाका टाका.
नमस्कार दादा, कुठले आपण?
नमस्कार. चंदिकावाडी.
चंदिकावाडी.
हां,
कितीला शेळी घेतली?
18,000ला.
18,000ला. शेळी कशी वाटली?
शेळी एकदम भारी.
एकदम भारी. कशासाठी शेळी घेतली तुम्ही?
हे आपल्या घरासाठी, गुरुसाठी.
आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे गुरुला भेट देण्यासाठी शेळी घेतली, बरोबर?
हा, हो हो. हां, शेळी एक नंबर आहे.
शेळी कशी वाटली तुम्हाला? किती शेळींमधून शेळी काढली?
40, 40-45 असेल, 40-45 वर असेल आणि त्याच्यातून एक
इतक्या इतक्या शेळींमधून त्यांनी एक शेळी काढली गुरुला भेट द्यायसाठी.
शेळी चांगली.
आणि ते स्वतःमध्ये फिरले, त्यांना जी शेळी आवडली ती शेळी त्यांनी धरून आणली. त्यांना म्हणलं नाही आम्ही, तुम्हाला बोललो का आम्ही की ही शेळी धरू नका की ती शेळी?
नाही नाही नाही, कोण नाही बोललं.
हा, तुमच्या मताने जी आवडली ती शेळी काढली.
मी माझ्या मताने काढलं. हो हो.
बरोबर. शेळीची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम भारी आहे, लांबी आहे, सगळं आहे.
ही बघा शेळी.
शिरोळे दादा मी दुसरं ना
नमस्कार भाऊ. नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कुठले आपण?
बाळत.
किती शेळ्या घेतल्या?
6.
काय भावाने?
18च्या भावाने.
शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
एक नंबर आहे.
स्वभाव कसा वाटला तुम्हाला?
एक छान वाटलं तुमचं.
गाभण शेळ्या घेतल्या त्यांनी 6, 18,000 प्रमाणे भावाचे ते.
काय त्यांना याच्यामध्ये
व्यवहारमध्ये काही घीस घीस वगैरे?
काही नाही, दोनच शब्दांमध्ये झालं.
दोन दोन शब्दात व्यवहार झाला.
हा,
तुमच्या मनाच्या शेळ्या भेटल्या तुम्हाला मनासारख्या?
मनासारखं वाटलं.
किती शेळींमधून तुम्ही शेळ्या काढल्या?
120 शेळींमधून
120 शेळींमधून किती शेळ्या काढल्या तुम्ही?
6.
6 शेळ्या.
बरोबर. अरे घे ना.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही हिंगोली जिल्हा, तालुका वसमत, गाव चिखली.
बरोबर. किती शेळ्या घेतल्या?
आम्ही पाच शेळ्या घेतल्या.
5 शेळ्या घेतल्या. काय भावानी?
हे 18,500.
18,500ने. बरं, व्यवहार कसा झाला तुमचा? आला
व्यवहार एक नंबर, व्यवहार एक नंबर पटला.
एक नंबर व्यवहार झाला. किती वाजता आलते तुम्ही?
आम्ही सकाळी 3 वाजता आलतो.
सकाळी 3 वाजता आलते तुम्ही.
हो.
तुम्हाला घ्यायला लगेच आलते का?
लगेच लगेच फोन लावला, पहिल्या फोनमध्ये आलो.
बरोबर. पूर्ण पाचीच्या पाचही शेळ्या गाभणी?
पूर्ण पाचही पाच शेळ्या लागल्या.
हो. स्पेशल बाबां त्यांचा एक हात नाही तरी बाबां ते फक्त शोका दिले, 5 शेळ्या घेऊन चालले.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिले की जे ग्राहक आलेले होते, काही लेडीज होते, काही जेंट्स होते, कोणी 10 शेळीसाठी तर कोणी एक शेळीसाठी, असं ज्याचं तसं जसं तसं बजेट असलं त्या पद्धतीने लोक खरेदीसाठी येत असतात. आणि विजूभाऊ वेळे यांच्याकडे शेळ्या घेतल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स काय होता हे तुम्हाला बघायला भेटलं. आता त्या सौद्यादरम्यान मी इथं नव्हतो, कारण की मी माझा व्हिडिओ शूट केल्यानंतर वापस येऊन जातो. पण जसंही ग्राहक आले ग्राहकांबद्दल जो सौदा कसा करतो, काय करतो हे देखील दाखवणं गरजेचं असतं. त्यामुळे मयूर वेळे यांनी संपूर्ण व्हिडिओ हा शूट केलेला होता आणि तो शूट केल्यानंतर त्या शेळ्या दिल्यानंतर आजच्या तारखेला त्यांच्यापाशी परत तुम्हाला 40 शेळ्या घ्यायला भेटतील. तर जर तुम्हाला त्या शेळ्या घ्यायच्या असतील, अजून 40 शेळ्या आहेत त्यांच्यापाशी घेण्यासाठी, घ्यायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे संदीप वेडे, त्याचबरोबर विजूभाऊ वेडे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्या शेळीबद्दल अधिक माहिती जाणून घ्याल. बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे. अजून टोटल 40 शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील आणि ग्राहक कसे कसे आलेले होते ते तुम्हाला बघायला भेटले. तुम्हाला तुमच्या हाताने शेळ्या निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असतं. तुमच्या हाताने तुम्ही शेळ्या निवडू शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे. शेळ्या घ्यायच्या असल्यास लगेच संपर्क साधा आणि पुन्हा नवीन गाडी कधी येते हे देखील तुम्ही त्यांना फोनवर विचारू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.